नमस्कार मैत्रिणींनो, आज मी नाश्त्यासाठी आप्पे बनवणार आहे, रव्याचे आप्पे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी दही, कांदा, कोथिंबीर, गाजर, शिमला मिर्च, अद्रक लसूण पेस्ट करून घेणार आहे. सर्वप्रथम आपल्याला एक वाटी रवा, त्यात एक वाटी दही हे आपल्याला आणि त्यात आपण मीठ पण लगेच घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ. आणि हे मस्त बीट करून, छान बीट करून आपण याला दहा मिनटं रेस्ट करून घेणार आहोत. तोपर्यंत मी हे वे काढून ठेवलेले व्हेजिटेबल्स कट करून घेते. हे याला दहा मिनटं सेट करून झाले आहे. आपला रवा दही मस्त मिक्स झालेला आहे. बॅटर थोडं फुगून पण आलेलं आहे. चला तर मग आपण आता त्यात मी कापून ठेवलेल्या भाजी घालूयात. सर्वात पहिले घालूया कांदा, अद्रक लसूणची पेस्ट. आपण यात दोन हिरव्या मिरच्याही टाकू शकतो, पण मला आज नव्हते टाकायचे त्यामुळे मी नाही टाकल्या, की लहान मुलं खाणार आहेत. बारीक कापलेलं गाजर, बारीक शिमला मिर्च, अगदी छोटी घालायची, खूप मोठी नाही, मोठी असेल तर अर्धेच घाला. कोथिंबिरी, मीठ आधीच टाकून ठेवलं होतं. आता हे मस्त मिक्स करून घेते. बॅटर जरा घट्ट वाटतंय तर आपण थोडं पाणी घालू शकतो. आप्पे पात्राला आपण असं थोडं थोडं तेल लावून घेऊयात. पुन्हा थोडेसे तेल टाकून आपण यांना वाफत होऊ देऊयात. आता आपण पाहून घेऊयात कसे झाले. वा वा, छान झाले. आता आपण यांना उलटून घेऊयात. एक एक करून मी सगळे उलटून घेते. सगळे उलटून झाले आहे. आता त्यावर आपण अगदी असं अगदी थोडंसं तेल फक्त नावाला टाकून द्यायचं आणि पुन्हा यांना एक पाच मिनटं परत वाफ करून घेऊयात. वा, छान झालेत आपले आपले. दोघी बाजूने छान शेकले गेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे खूप. आता आपण हे सर्व करूयात. आप्पे आपल्या डिशमध्ये येऊन सर्व झाले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.